कृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. गवळण सावळ्या रंगाच कुरुळ्या केसाच, सावळ्या रंगाच कुरुळ्या केसाच, गबाई गबाई हे बाळ कुणाच, गबाई बाळ हे कुणाच. गागर घेऊन पाण्याशी जाता मागेच लागायचं, घागर घेऊन पाण्याशी जाता मागेच लागायचं. गबाई गबाई बाळ हे कुणाचं, गबाई बाळ हे कुणाचं. दही दूध घेऊन मथुरेशी जाता लोणीच मागायचं, दही दूध घेऊन मथुरेशी जाता लोणीच मागायचं. गबाई गबाई बाळ कुणाचं, गबाई गबाई बाळ कुणाचं. सावळ्या रंगाचं कुरुळ्या केसाचं, गबाई बाळ हे कुणाचं, गबाई बाळ हे कुणाचं. एका जनार्दनी राधा बोलली हे बाळ नंदाचं, एका जनार्दनी राधा बोलली हे बाळ नंदाचं. गबाई गबाई हे बाळ कुणाचं, गबाई बाळ हे कुणाचं. सावळ्या रंगाचं कुरुळ्या केसाचं, गबाई बाळ हे कोणाचं, गबाई गबाई हे बाळ कुणाचं. रामकृष्ण हरी.